शिव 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 शिव.
का? अरे किती वर्ष हे उष्ट अन्न खाणार आहेस? किती वर्ष हे असं फेकलेल्या अन्नावरती स्वतःचं पोट भरण्याची ही ही दरिद्री रीत चालू ठेवणार आहेस? कशासाठी? नको रे बाळा. एक लक्षात ठेव बाळा, आत्मसन्मानाने जगता येत नसेल तर ते जगणंच नाही. अरे किडे मुंग्याही जगतातच, पण आपण माणसं आहोत ना. या वरच्या वर्गातल्या मूठभर माणसांना आपलं जगणं ठरवण्याचा काही एक अधिकार नाहीये. बस झालं, ही गुलामगिरी झिडकारली पाहिजे. त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल बाळा. आपल्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या जोरावर हे स्वतःला वरचढ समजतात, पण तीच बुद्धी तुझ्याजवळही आहे आणि त्याला धार येणार आहे ती केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. तुला शिकलंच पाहिजे, संघर्ष केलाच पाहिजे. तू स्वतःचं आयुष्य बदलू शकतोस हे लक्षात ठेव बाळा. शिकलास तर हक्काची भाकर मिळेल. तुला भूक लागली ना?
आई बापा भीमाने उपकार लय हाय र. आपू खातो त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र.
खा रे.
लक्षात ठेवा, या वेळेला जर का पोरगी होणार असेल ना तर आत्ताच ते काढून टाकायचं पोर. या वेळेला मला नातूच पाहिजे.
अहो आई, आता यात माझी काय चूक?
आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही.
अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतो आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना असं झालंय मला.
नाव काढू नकोस त्या आंबेडकराचं.
आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातना नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे. कारण गरोदरपणाचा, बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे.
बायांनो शिकून या तुम्ही देवाव ज्ञानी, मानान जगावया मुलांना करा शहाणी. भिडू नका रडू नका उगाच येड्यावानी, हक्कासाठी लढू चला मिळून वीरावानी. अगं बायांनो शिकून या तुम्ही देवाव ज्ञानी. चला एकी नर आता एकी नर, चला एकी नर आता एकी नर, नवनिशान वाढला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्याने समाज सुधारला.
भीमराया
चौदार तळ्याचं पाणी आहे.
नाही रामा, या वेळेला मी नाही आणू शकलो चौदा तळ्याचं पाणी.
त्या पाण्यावर गुरंढोरांचा हक्क आहे, पण आपला नाही.
तो मी मिळवेन. तू आधी बरी हो ग. हे घे, मला तुझी गरज आहे.
मी आहे तुमच्या सोबत. चौदार तळ्याचं पाणी प्यायल्याशिवाय मी मरणार नाही.
आपण समानतेसाठी पाण्याला स्पर्श करणार आहोत. प्रश्न पाप पुण्याचा नाहीये, प्रश्न आपल्या हक्काचा आहे. चला.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चौदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोन पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग भक्तीचा दाविला दिन भीमराया माझा भीमराया.
इकडे काय करतोस? परिषद तर तिकडे.
तू इकडे काय करतोयस? आणि तुझे आई वडील कुठे आहेत?
ते तिकडे उभे आहेत.
ते पण तिकडे उभे आहेत.
चल.
हो, येतो ना, पण मला सांग, तुला भीती वाटत नाही का? मागच्या वेळेला इकडे हल्ला झाला होता.
भीती? कसली भीती? गावातल्या लोकांची
हा, ते तुला त्रास देत नाहीत?
लई त्रास देतात बघ. मेलेलं जनावर ओढत नाही म्हणून त्रास देतात. नवीन नवीन कपडे घातले म्हणून त्रास देतात. मागच्या वेळेला माझ्या आई बाबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण ऐकलं, तेव्हापासून आम्ही कोणालाच घाबरत नाही.
बर बर, तू हो पुढे, मी आलो.
नक्की ना? ये लवकर, मी वाट बघतो तुझी. आपल्याला झाकत रे तुझी.
भीमराया माझा भीमराया.
पण रामू, तुला वाटतं तितकं सोपं नाहीये. मी परदेशातून एकही रुपया इथे पाठवू शकणार नाही. तुला काटकसरीनं जगावं लागेल, हे ध्यानात ठेव.
साहेब, तुमचा विश्वास आहे ना माझ्या?
होत रमात नांदन आज नांदन नांदन होत रमात नांदन.
तुमच्या या पुस्तकांची विद्येची आण घेऊन सांगते साहेब,
भीमाच्या संसारी चांदन.
की समद्यांचा समद निभावा, समद्यांची काळजी घेईन.
नांदन नांदन होत रमात नांदन आज नांदन नांदन होत रमात नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमराया माझा भीमराया.
शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
आठवणचा इतिहास तेही ग्वाहीत बोलती, तेही ग्वाहीत बोलती, नाही हालती फुलती. आम्ही माणस माणसा तणू सोनिया सारखी, तणू सोनिया सारखी, माणूस केलाच पारखी. मुखी रान गावती गावती मारती. पिढ्या पिढ्यांचं दुकान होतंय रातीत.
इथल्या रात्रीच साथी रोगाच्या साथीच.
झालं काय?
हॅलो.
झालं काय? छान झालं.
हॅलो.
मस्त केली.